badlapur अत्याचार प्रकरणाचे पडसाद राज्यभरात उमटतायत. विरोधकांनी आंदोलनं सुरूच ठेवली आहेत, तर आरोपीला अटक झाली असली तरीही कडक कारवाईचं आश्वासन देखील सरकार देत आहे. पण आता या प्रकरणी धक्कादायक माहिती समोर येते आहे. बदलापुरातील त्या शाळेतील अल्पवयीन मुलींवर 15 दिवसात अनेक वेळा अत्याचार झाले अशी माहिती देखील आता समितीने नेमलेल्या चौकशी अहवालातून समोर आली आहे. सरकारने नेमलेल्या 2 सदस्यीय समितीने सरकारला जो प्राथमिक चौकशी अहवाल सादर केला आहे त्यामध्ये या गोष्टी समोर आल्या आहेत. यानुसार आरोपी अक्षय शिंदे याची पार्श्वभूमी तपासल्याशिवायच त्याला नियुक्त केले गेले. मुलींवरील अत्याचाराची तक्रार आल्यानंतरही संस्थेचे विश्वस्त 48 तास स्वस्थ बसून राहिले अशी देखील माहिती यातून समोर आली आहे. त्या पीडित अल्पवयीन मुलीच्या गुप्तांगाला जवळपास 1 इंच इजा झाली असल्याचं त्या अहवालात माहिती देण्यात आली आहे. गेल्या 15 दिवसात अल्पवयीन मुलींवर अनेक वेळा लैंगिक अत्याचार झाले असण्याची शक्यताही व्यक्त करण्यात आली आहे. अक्षय शिंदे हा आरोपी 1 ऑगस्ट रोजी शाळेत कंत्राटी कर्मचारी म्हणून रुजू झाला होता. त्याची कोणतीही सामाजिक पार्श्वभूमी न तपासता त्याला भरती करण्यात आलं. त्याला शाळेच्या आवारात सगळीकडे कोणत्याही ओळखपत्राशिवाय सहज प्रवेश होता. त्याची नियुक्ती आउटसोर्स एजन्सीद्वारे केली गेली की कुणाच्या शिफारसीनुसार हे शोधण्याची गरजही व्यक्त करण्यात आली आहे. हे प्रकरण हाताळण्यात अपयशाबद्दल अधिक माहिती मिळवण्यासाठी बाल हक्क आयोगाने आता शाळेला काही प्रश्न पाठवले आहेत. त्याची काय उत्तरं देतात त्या अहवालाकडे देखील सगळ्यांचं लक्ष आहे. या प्रकरणी शाळा प्रशासनावर पॉस्को कायदा का लावला जाऊ नये असाही प्रश्न समितीने उपस्थित केला होता. त्यानुसार या कायद्याअंतर्गत आता गुन्हा दाखल झाला आहे. शाळा प्रशासन तब्बल 48 तास तक्रारींवर शांत बसल्याचं या सगळ्या प्रकरणातनं उघड झालंय. तक्रारीनंतरही शाळा प्रशासनाने पालकांची भेट घेतली नाही. पीडित चिमुकलीवर उपचार करण्यासाठी हॉस्पिटलला 12 तास लागले. स्वच्छतागृह एका निर्जन ठिकाणी आणि कर्मचारी कक्षापासून दूर आहे. सुरक्षिततेसाठी योग्य CCTV बसवलेले नाहीत. या प्रकरणाच्या तपास अधिकाऱ्याने पालकांना विचारलं होतं की मुली 2 तास सायकल चालवतात का? यावरून अशा संवेदनशील प्रकरणांमध्ये अधिकाऱ्यांनी कशा पद्धतीने वागलं पाहिजे त्याची संवेदनशीलता आणि ज्ञान हे नव्हतं असाही ठपका समितीने आपल्या अहवालात ठेवला आहे. दरम्यान राष्ट्रीय बाल अधिकार संरक्षण आयोगाकडूनही या प्रकरणात चौकशी करण्यात आली आहे. आयोगाच्या अध्यक्ष रुपाली बॅनर्जी सिंग यांनी 6 तास याबाबत चौकशी केली. शाळेच्या मुख्याध्यापिका, शिक्षिका आणि शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांची चौकशी करण्यात आली आहे.
मॅडम, आज मीटिंग झालेली आहे. नेमकं मीटिंगमध्ये काय मुद्दे होते आणि कोण कोण उपस्थित होते या सकाळी? थोडं थोडं खाली घे, थोडं खाली घे, खाली घे.
केंद्रीय बाल हक्क आयोगासोबत ही मीटिंग होती आणि त्याचप्रमाणे सगळ्यांची चौकशी या ठिकाणी झालेली आहे आणि सर्व गोष्टी गोपनीय आहे, मी तुम्हाला सांगू शकत नाही.
अरे चेहरा तर दिसू दे ना.
बालकल्याण समिती यामध्ये हिरिरीने भाग घेते. सर्व प्रकारावर आमचं सगळं लक्ष ठेवून आहोत आम्ही आणि मी तुम्हाला माहिती जास्त देऊ शकत नाही. Thank you so much.
शाळेचे Trustee याच्यामध्ये होते का चौकशीमध्ये?
कोण कोण इथे चौकशीत कोण कोण होते?
शाळे.
एवढंच शाळा होती की?
नाही, सर्व सर्व यंत्रणा आहेत, त्या सगळ्या मिळून काम करतायत. सगळ्यांची चौकशी या ठिकाणी चालू आहे.
एकूणच हे प्रकरण शाळा व्यवस्थापन, पोलीस आणि हॉस्पिटल या सगळ्याच यंत्रणांच्या पातळीवर अत्यंत असंवेदनशीलपणे हाताळलं गेलं असं या अहवालावरून दिसतंय. त्यामुळे इथून पुढे आता कुणाकुणावर कारवाई होते ते पाहावं लागणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.